Lagnanantarhoilchprem. तर आजचा एपिसोड असा आहे, आज आहे दहा मार्च आणि आज असं दाखवलेलं आहे की काव्या जीवाला कॉल करते आणि म्हणते, जीवा प्लीज मला पाच मिनटं तुझ्याशी बोलायचं आहे, प्लीज मला पाच मिनटासाठी भेट ना. तर जीवा म्हणतो, नाही मला भेटायचं नाही आहे आणि फोन ठेव, फोन करू नकोस. तर काव्या म्हणते, प्लीज प्लीज मी तुझ्या हाता पाया पडते हवं तर, पण प्लीज मला भेट. तर जीवा म्हणतो नाही. तर काव्या म्हणते, प्लीज तुला आपल्या प्रेमाची शपथ आहे. तर जीवा म्हणतो ठीक आहे, टॅरेसवर भेट, आणि असं बोलून तो फोन कट करून देतो. तर इकडे आपली रम्याची आई रम्याला ओरडत असते, हस ना आता हस, जेव्हा पार्थशी लग्न करून इथे आली होती काव्या तेव्हासुद्धा तू अशीच हसत होतीस आणि तेव्हाही हेच सांगत होतीस, आता मी असं करेल, आता मी तसं करेल. तर रम्या म्हणते, आई तू का माझ्यावरती चिडतेस? तर आई म्हणते, चिडू नाही तर काय करू सांग ना, हाताबोटाशी आलेलं सगळं घालवलंस. रम्या म्हणते, मला काय माहिती की नंदिनी एवढी बावळट असेल. तर पार्थची काकी म्हणते की हो ना, पार्थ होता तर पार्थ, जीवा होता तर होता, जो हाताला लागेल तो. कसं ना हे सगळं. नंदिनी सोडत नाही, धरून ठेवते. हे आपल्या तेव्हाच लक्षात यायला पाहिजे होतं जेव्हा तिने मालिनीच्या शब्दाला मान देऊन दिवे लावण्याची रीत पूर्ण केली आणि मी सांगितलं म्हणून तिने काव्याच्या पाया पडण्याची रीतसुद्धा पूर्ण केली. नाही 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 नाही, ती नंदिनी दिसते त्यापेक्षा समजूतदार आहे. तिला आपल्याला सरळ आणायची असेल ना तर नेहमीची कृत्य करून काहीच चालणार नाही. तर रम्या म्हणते, अगं आई ती पार्थला डिवोर्स देत नाहीये ना हे बरंच आहे, माझं टार्गेट काव्य आहे आणि ती हळूहळू येते माझ्या हातामध्ये. आई तू बघच आता, माझं टार्गेट काव्या आणि पार्थ आहे. तर आई म्हणते, हे तर तू नंदिनी आणि पार्थच्या वेळेस बोललीच होतीस, काय केलं, शेंग खाल्लंस ना, जे व्हायचं नव्हतं ते झालंच ना, पडलीस ना तोंडावर. हा हा जो तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना प्रत्येक वेळेला आपल्याला नडतो. अगं ती नंदिनी काव्याच्या मागे ठामपणे उभी आहे. जर उद्या काव्याच्या सांगण्यावरून नंदिनीने स्टँड घेतला तर, आणि नंदिनीने तिच्या सांगण्यावरून ऐकलं तर, तर काय करशील? तर रम्या म्हणते, हे बघा, घ्या घ्या घ्या, ही माझी कॉन्फिडंट आई. तर काकी म्हणते की तुम्ही दोघी भांडू नका प्लीज. तर आई म्हणते, थोबाड फोडे ना रम्या मी तुझं. रम्या आपल्याला असं वागून चालणार नाहीये, तू हे सगळं घडायच्या अगोदरच त्या काव्याचा ब्रेन वॉश कर. तर रम्या म्हणते, हो आई मी ते करेलच.
प जी जीवा आणि नंदिनीचं नातं हे तसंच ठेवायचं आहे आणि पार्थ आणि काव्याच्या डिवोर्स करून द्यायचा आहे. तू बघच मी काय करते, हे सगळं घडवते की नाही. आणि नंदिनीचं म्हणशील ना तर एक गोष्ट अशी काही शोधून काढावी लागेल की ज्यात तिचा जीव अडकला असेल. आता इकडे नंदिनी आणि काव्याचे आई वडील बोलत असतात. तर इकडे काव्याची आई म्हणत असते की मुलींना मांडव परतणीसाठी परत आणायला हवं. आपल्याकडे तशी रीत आहे की लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मुलींना मांडव परतणीसाठी आणतात. आता हे काव्याची बहीण ऐकते आणि खुश होते आणि म्हणते म्हणजे ती ताई घरी येणार का, ताव काव्या आणि ताई घरी येणार का? मग ठीक आहे ना, आपण बोलूया त्यांना, आ आणायला जायचं आहे ना आपण त्यांना. तर वडील म्हणतात की हे सगळं एवढं सगळं झाल्यानंतर त्यांना आता फेस कसं करायचं हे लक्षात येत नाही आहे माझ्या, आणि त्या त्या मनस्थितीमध्ये असतील का हेही कळत नाही आहे. तर काव्याची आई म्हणते हो बरोबर बोलताय तुम्ही, मलाही तेच वाटतंय की इथे आपल्याला असं वाटतंय आणि त्या दोघी त्या मनस्थितीत असतील की नाही काय माहिती नाही, आणि त्यांच्या घरातलेसुद्धा त्या मनस्थितीमध्ये असतील की नाही, हे सगळे रीतिरिवाज करण्याच्या मनस्थितीमध्ये असतील की नाही काही कळत नाही आहे, तर काय करायला हवं. मग काव्याची बहीण म्हणते म्हणजे आता ताई आणि काव्याला मांडव परतणीसाठी आणायचं नाही का? नाही तसं काही नाही आहे. आई म्हणते की मी मालिनी ताईला एकदा कॉल करून विचारते, आणि असं बोलून ती मालिनी ताईला कॉल करते. कॉल केल्यानंतर हां बोला ना, तर त्या म्हणतात अहो कशा आहात तुम्ही, सगळं ठीक आहे ना तुमच्याकडे? तर ती बोलते हो हो अगदी सगळं ठीक आहे. तर मालिनी म्हणते की इकडची तुम्ही काळजीच करू नका. तर काव्याची आई म्हणते की मांडव परतणीची आमच्याकडे रीतरिवाज आहे, तर आपण कसं करूया, त्यासाठी मुलींना घ्यायला यायचं का, कारण हे सगळी रीत भाऊ असेल तर भाऊच करतो, पण आता त्यांना भाऊ नसल्यामुळे आम्हालाच हा पुढाकार घेतला पाहिजे. तर मालिनी म्हणते हो नक्कीच तुम्ही या आणि मुलींना घेऊन जा, आपण करूयात त्यांची मांडव परतणी. असं बोलून मालिनी म्हणते उलट तुम्ही या आणि त्या दोघींना मांडव परतणीसाठी घेऊन जा, कारण त्या दोघींनासुद्धा खूप छान वाटेल, बरं वाटेल आणि त्यामुळे तुम्ही नक्कीच या. तर आई म्हणते हो हो. तर मालिनी म्हणते तुम्ही कळवा यायच्या अगोदर आम्हाला, आम्ही तशी तयारी करतो. तर ते बोलते हो ठीक आहे, असं बोलून फोन ठेवून देतात. आता इकडे जीवा टॅरेसवर काव्याला भेटायला गेलेला आहे. तर आता जीवा टॅरेसवर येतो आणि काव्याला म्हणतो की बोल, काय बोलायचं होतं तुला? तर काव्या म्हणते अरे जीवा ऐक माझं.
तेवढ्यात जीवाचं लक्ष जातं काव्याच्या मंगळसूत्रावर आणि हे पाहून काव्या पटकन तिचं मंगळसूत्र आतमध्ये टाकून देते आणि त्यानंतर म्हणते, अरे जीवा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, समजून घे मला, मी हे सगळं माझ्या मर्जीने केलेलं नाही आहे. तर जीवा म्हणतो, हो माहिती आहे मला, तू सगळं बाकीच्यांच्या मर्जीने केलेलं आहेस, पण मला काहीही ऐकायचं नाही आहे, मुद्द्याचं बोल. मुद्द्याचं हेच आहे की मी सांगते डिवोर्स घेऊया आणि त्या दोघांनाही मोकळं करूया आणि आपण दोघंही मोकळं होऊया. तर जीवा म्हणतो की मला हे शक्य नाही आहे आणि मी ते करणार नाही आहे, हे तुला आत्ता सुचतंय का? तर काव्या म्हणते, प्लीज जीवा. तो तिला धक्का मारून जातच असतो, तर ती पुन्हा त्याचा हात पकडते आणि रिक्वेस्ट करते की प्लीज जीवा, आपण डिवोर्स घेऊ आणि आपण आपल्या आयुष्याला सुरुवात करू, नाहीतर एक काम करूया, आपण दोघं पळून जाऊयात. जीवा म्हणतो, तुला काय मी वेगळं सांगत होतो का? ज्यावेळेस तू लग्न करून आलीस त्यावेळेचा क्षण मी विसरणार नाही. त्यावेळेस मी तुला हेच सांगत होतो की हे मंगळसूत्र काढून टाक, आपण पळून जाऊयात किंवा आपण सगळ्यांना सांगूयात की आपलं एकमेकांवर प्रेम आहे, मी तुझ्यासोबत उभा आहे. आता खूप उशीर झालेला आहे आणि मी असं काही करणार नाही आहे. तर काव्या म्हणते की तू जर असं काही करणार नसशील तर मी ताईला सगळं सांगून टाकेन आपल्याबद्दल की आपलं एकमेकांवर प्रेम आहे. तर तो म्हणतो, तू जा ताईला सांग काही सांगायचं आहे ते, मी तर हे मान्य करणारच नाही. तर हे ऐकून तिला शॉक बसतो की ह्या असं काय बोलतोय, नको ना असं, प्लीज जीवा माझा ऐक ना, आपण सांगून टाकू आपलं एकमेकांवर प्रेम आहे. तर तो म्हणतो, मी त्या तो क्षण कधीच विसरू शकत नाही जेव्हा तू मला सांगितलं होतंस की मी माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढणार नाही. आणि राहिली गोष्ट तुझ्या ताईने, नंदिनी ताईने तुझ्यावर विश्वास ठेवायची, तर ते तसं होणार नाही. कारण जेव्हा रम्या आणि पार्थबद्दल विषय होता आणि रम्या सांगायला आली होती की पार्थ आणि माझं अफेअर आहे, आमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, तेव्हा त्याने ऐकलं नव्हतं. आणि राहिली गोष्ट नंदिनीवरने तुझ्यावर विश्वास ठेवायची, तर जेव्हा रम्या आणि दादाची वेळ आली होती आणि रम्या सांगत होती की आमचं एकमेकांवर प्रेम आहे, तेव्हा जेव्हा दादा म्हटला की माझं नाही आहे प्रेम आणि रम्या खोटं बोलते, तेव्हा नंदिनीने जीवावरच विश्वास ठेवला होता. त्यामुळे ती माझ्यावरच विश्वास ठेवेल हे ऐक तू माझं. तर तोपर्यंत काव्याची नजर त्याने लिहिलेल्या काव्या नावावरती जाते. त्याने त्याच्या छातीवरती कोरलेलं असतं काव्या. तर ती म्हणते, ठीक आहे तू सांग, पण हे तर खोडू शकत नाहीस ना, हे तर मी सांगू शकतो. तर तो म्हणतो, की जरी तू हे सांगितलंस तरी मी सांगेल की हे काव्य फक्त एकटीचंच नाव नाही आहे ना, ही काव्य वेगळी आहे आणि माझं तिच्यावर प्रेम होतं. ही काव्य तुझी बहीण नाही आहे आणि त्याच गोष्टीचा ती फायदा घेते. तर आता हे ऐकून तिला खूप राग आलेला असतो आणि ती म्हणते प्लीज असं करू नकोस, मी काहीही झालं तरी मी आपल्या प्रेमाबद्दल सांगणारच आहे नंदिनी ताईला आणि नंदिनी ताई माझ्यावर विश्वास ठेवेल. तर तो बोलतो तू सांगून बघ, मी या गोष्टीला कबुली देणारच नाही आणि मी सांगणार की माझं प्रेम नाहीच आहे आणि जरी असं झालं तरी मी तुझ्यावर प्रेम करणारच नाही, कारण विषय त्याच दिवशी संपला ज्या दिवशी तू मंगळसूत्र काढून टाकण्यास नकार दिलेला होतास आणि आता हे कोरलेल्या नावाचं काय घेऊन बसतीयस, मी नकारच देणार तिथे. त्यामुळे तू या भरोशावर बसूच नकोस की हे केल्याने तुला काही साध्य होईल. आता हे सगळंच बोलत असताना तिथे नंदिनीसुद्धा येऊन ऐकत असते. तर आता नंदिनीने हा विषय अर्ध्यातूनच ऐकलेला असतो आणि पाहिलेला असतं की ही दोघं एकमेकांशी बोलतायत. आता नंदिनी म्हणते तुम्ही दोघं टॅरेसवरती काय करताय? आणि काव्या आणि जीवा खूप घाबरतात आणि तेवढ्यात तो शर्टाचे बटन लावतो आणि सा स्वतःला सावरून घेतो की हे नाव दिसायला नको नंदिनीला. आणि तेवढ्यात नंदिनी येते आणि म्हणते काव्या अगं मी सगळीकडे तुला शोधलं आणि तू इथे वरती, तुम्ही दोघं काय करताय? तर जीवा म्हणतो तुझ्या बहिणीला समजवत होतो की शिक तुझ्या बहिणीकडून, बघ तुझी बहीण किती चांगली आहे आणि सगळ्यांचा विचार करतेस, एवढा टोकाचा निर्णय घेऊ नको, हेच तिला समजवत होतो आणि तूही समजव तुझ्या बहिणीला, बघ कशी वागतीये ती. असं बोलून जीवा म्हणतो की मी जातो, तू समजव तुझ्या बहिणीला, आणि तिथून निघून जातो. सगळ्यांचा विचार करायला सांग तिला. नंदिनी म्हणते अगं काव्या नको ना रडूस आणि तू असे विचारही करू नकोस, काय एवढा टोकाचा निर्णय घेतेस, डिवोर्स हाच पर्याय नाही आहे आपल्याकडे, तू तो पर्याय निवडण्यापेक्षा तुला दुसराही पर्याय आहेतच की, तो सोडून बाकीचे कितीतरी पर्याय आपल्याकडे उरलेले आहेत, तर तू त्या पर्यायावर फोकस कर, मी आहेच की तुला, आणि तू कशाला रडतीयस, चल आधी खाली तुला जेवायला देते चल. आणि असं बोलत असते तर काव्या म्हणते मला हात लावू नकोस आणि प्लीज मी सांगितलेला पर्यायच निवड आणि मला डिवॉर्सच हवा आहे, जरी तुला नको असेल कुणाला नको असेल तरीसुद्धा मी डिवॉर्सच घेणार आहे. आता पुढच्या भागामध्ये पाहूया की नंदिनी आणि काव्या काव्या आपल्या बोलण्यावरती किती टिकून राहते आणि काव्या डिवॉर्स घेण्यासाठी नंदिनी ताईला मनवते का, हे सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या चॅनलवरती प्रत्येक वेळेस आपल्या सिरियलची डिटेल दहा तास आधी बारा तास आधी तुम्हाला भेटत जाईल आणि हे पाहण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. पुन्हा भेटू उद्या याच वेळेस.